आ, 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 ऐका बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक, या निवडणुकीमध्ये जर आपल्या हक्क आणि संविधान वाचवायचे असेल तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वच सर्व उमेदवार निवडून आणायचे आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, पैसे घेऊन विकू नका रे आता तरी तुमच्या मताला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. तर ऐका, पैसे घेऊन विकू नका रे, पैसे घेऊन विकू नका रे आता तरी तुमच्या मताला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. पैसे घेऊन विकू नका रे, पैसे घेऊन विकू नका रे आता तरी तुमच्या मताला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. लढला नाही तरी चालेल पण विकल्या जाऊ नको, लढला नाही तरी चालेल पण विकल्या जाऊ नको, बोल भीमाचे हे अनमोल सुरुंग त्याला लावू नको, बोल भीमाचे हे अनमोल सुरुंग त्याला लावू नको. सांगितले रे माझ्या भीमाने, सांगितले रे माझ्या भीमाने लावून तुम्हाला छातीला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. पैसे घेऊन विकू नका रे, पैसे घेऊन विकू नका रे आता तरी तुमच्या मताला, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित.
आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. लाख मोलाची ताकद दिली मतदानाची तुमच्या हाती. लाख मोलाची ताकद दिली मतदानाची तुमच्या हाती. पडू नका रे बळी कुणाच्या, पडू नका रे बळी कुणाच्या, ओळखा चालू राजनीती. पडू नका रे बळी कुणाला, ओळखा चालू राजनीती. बहुजनासाठी झिजला आहे, बहुजनासाठी झिजत आहे बाळासाहेब दिन रातीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. पैसे घेऊन विकू नका रे, पैसे घेऊन विकू नका रे, आता तरी तुमच्या मताला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. देशहिताच्या साठी झिजले भीमराव आंबेडकर. देशहिताच्या साठी झिजले भीमराव आंबेडकर. वंचितांना आता ताराया जागले प्रकाश आंबेडकर. वंचितांना आता ताराया जागतो प्रकाश आंबेडकर. जाती धर्माची राजनीतीला, जाती धर्माच्या राजनीतीला मिळून मस्के मातीला. जाती धर्माच्या राजनीतीला मिळून मस्के मातीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. पैसे घेऊन विकू नका रे, पैसे घेऊन विकू नका रे, आता तरी तुमच्या मताला.
चला रे जाऊन करून येऊ, चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला. चला रे जाऊन करून येऊ मतदान वंचित आघाडीला, मतदान वंचित आघाडीला. सर्वांना जय भीम, जय भारत, जय संविधान.